नमस्कार, एस सी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नाशिक शहराच्या सातपूर भागामध्ये दिवसाढवळ्या एका युवकाचे अपहरण झाल्याचा प्रकार घडला आहे. मात्र प्रसंगावधान राखत ह्या युवकाने स्वतःची सुटका करून घेतली. नाशिक शहरातील सातपूरच्या पपाया नर्सरी भागामध्ये एका युवकाचे अपहरण करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि ह्या धक्कादायक घटनेने मात्र संपूर्ण शहरभर खळबळ उडालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील त्र्यंबक रोड जवळच्या पपाया नर्सरी परिसरामध्ये एका युवतीसोबत असलेल्या जुन्या प्रेम प्रकरणातून पूर्वीच्या प्रियकराने व त्याच्या साथीदारांनी सदर महिलेच्या पतीचे अपहरण करण्याचा प्रयत्न केल्याची माहिती समोर येते आहे. दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास तेजस ज्ञानेश्वर घाडगे वय चोवीस हा आपल्या मित्राला भेटण्यासाठी त्र्यंबक रस्त्यावर असलेल्या एका चहाच्या टपरीजवळ आला. मुख्य म्हणजे तेजस याचे काही दिवसापूर्वीच एका युवतीसोबत लग्न झालेले होते. तेजस हा चालक म्हणून काम करतो. मात्र ह्या सगळ्या प्रकरणामध्ये संबंधित युवकाचे अपहरण झाल्याने परिसरामध्ये खळबळ उडाली. ह्या घटनेमुळे पोलिसांनी तातडीने दखल घेत तपासासाठी पथके वेगवेगळ्या ठिकाणी रवाना केली. संबंधित कारमध्ये ह्या युवकाला उचलल्यानंतर कार सातपूर कॉलनीच्या दिशेने निघाली आणि मात्र घाबरलेल्या अवस्थेतील ह्या युवकाने कारचा वेग कमी असताना कारमधून उडी टाकली आणि रिक्षाच्या आधारे त्याने पपाया नर्सरीजवळ असलेले पोलीस स्टेशन गाठले. ह्या सगळ्या प्रकारामध्ये अपहरणकर्त्या युवकांनी तिथून पळ काढला. मात्र ह्या घटनाक्रमामध्ये संपूर्ण नाशिक शहरात घटना वाऱ्यासारखी पसरली आणि सर्वत्र खळबळ उडाली. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी सातपूर. धन्यवाद.
अरे माग पोलीस.
बंद करा बरं का, आधीच सांगतो.